येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी तिकीट जाहीर होत असताना चढाओढ पाहायला मिळते. तिकीट मिळवण्यासाठी जो तो वरिष्ठांच्या जवळ राहण्याचा प्रयत्न करतोय. अशातच शिवसेनेबाबतची मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे शिवसेनेतून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पाच विद्यमान खासदारांचा पत्ता कट करण्यात आलाय. त्यांच्या जागेवर नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. हे खासदार नेमके कोण आहेत पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे आणि तुम्ही पाहताय For The People news. पुढे जाण्यापूर्वी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा. पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री कोर्सच्या माध्यमातून परिपूर्ण राजकीय नेतृत्व घडवणारं भारतातील पहिलं institute M I T School of Government presents जागर लोकशाहीचा. शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर शिंदेंच्या नेतृत्वात काही आमदार आणि खासदारांनी uddhav thackeray यांची साथ सोडली होती. झालेल्या त्या घटनेनंतर येणाऱ्या पहिल्याच निवडणुकीत शिवसेनेचे दोनही गट एकमेकांसमोर उभा असणार आहेत. त्यामुळे यंदाची निवडणूक ही वेगळी होणार आहे. मात्र ज्या विद्यमान खासदारांनी शिंदेंची साथ दिली होती त्याच खासदारांचा यंदाच्या निवडणुकीत मात्र पत्ता कट झालाय. त्यात सर्वात आघाडीवर असलेलं नाव म्हणजे विद्यमान खासदार भावना गवळी यांचं. त्यांनी एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार एकोणीस अशा तब्बल पंचवीस वर्ष यवतमाळ वाशिम या मतदारसंघावर राज्य केलंय. पण भावना गवळी यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाल्याने त्यांच्या विरोधात वातावरण असल्याचं सांगितलं जातंय आणि म्हणूनच त्यांना त्यांच्या जागी यंदा हिंगोलीचे विद्यमान खासदार hemant patil यांच्या पत्नी rajashri patil यांना उमेदवारी देण्यात आली आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भावना गवळी यांना पाच लाख बेचाळीस हजार अठ्ठ्याण्णव मते मिळाली होती, तर त्यांच्या विरोधात उभा असलेले काँग्रेसचे उमेदवार माणिकराव ठाकरे यांना चार लाख चोवीस हजार एकशे एकोणसाठ मते मिळाली होती. एक लाख अठरा हजार सातशे एकोणपन्नास मतांच्या फरकाने गवळी विजयी झाल्या होत्या. दुसरे खासदार आहेत हिंगोली lok sabha मतदारसंघाचे खासदार hemant patil. त्यांच्याऐवजी बाबूराव कदम कोहळीकर हे नवे उमेदवार असतील. hemant patil यांना उमेदवारी नाकारण्यात आली आहे. हिंगोलीच्या भाजपच्या आमदारांनी त्यांच्या उमेदवारीला विरोध केला होता आणि त्यामुळे भाजपच्या दबावानंतर hemant patil यांची उमेदवारी रद्द करण्यात आली असल्याचं बोललं जाते. मागील निवडणुकीत पाटलांच्या विरोधात काँग्रेसचे सुभाष वानखेडे रणांगणात होते. त्यावेळी पाटलांना पाच लाख शहाऐंशी हजार तीनशे बारा मते मिळाली होती, तर वानखेडे यांना तीन लाख आठ हजार चारशे छप्पन्न मतं मिळाली होती. दोन लाख सत्याहत्तर हजार आठशे छप्पन्न मतांच्या फरकाने पाटील विजयी झाले होते. तर रामटेक या तिसऱ्या lok sabha मतदारसंघाच्या जागेवर शिवसेनेने विद्यमान खासदार कृपाल tumane यांना उमेदवारी न देता राजू पारवे यांना दिली आहे. रामटेकमधील विद्यमान खासदार tumane यांच्याबद्दल अहवाल चांगला नाही, त्यामुळे येथे पर्यायी उमेदवार शोधण्याचे भाजपने शिंदे यांना सांगितलं आणि त्यानुसार आता शिवसेनेकडून पारवेंना संधी देण्यात आल्याची चर्चा आहे. या मतदारसंघातून गेल्या निवडणुकीत tumane यांना पाच लाख चौऱ्याण्णव हजार आठशे सत्तावीस मतं मिळाली होती, तर त्यांचे प्रतिस्पर्धी असलेले काँग्रेसचे उमेदवार किशोर गजभिये यांना चार लाख अडुसष्ट हजार सातशे अडोतीस मतं मिळाली होती. एक लाख सव्वीस हजार सातशे त्र्याऐंशी मतांच्या फरकाने कृपाल tumane यांनी विजय मिळवला. राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा समजला जाणारा चौथा मतदारसंघ आहे नाशिकचा. इथून विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांचं तिकीट कापलं जाणार असं बोललं जाते, कारण ही जागा राष्ट्रवादीच्या वाटेला आल्याची माहिती आहे. जर या जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढणार असेल तर तिथे मंत्री छगन भुजबळ यांच्या नावाची चर्चा होतीये. त्यामुळे या मतदारसंघाच्या जागेवर गोडसे यांच्यावर टांगती तलवार आहे. गोडसे यांनी मागील निवडणुकीत राष्ट्रवादीच्या समीर भुजबळ यांचा तब्बल दोन लाख ब्याण्णव हजार दोनशे चार मतांनी पराभव केला होता. त्यावेळी त्यांना पाच लाख त्रेसष्ट हजार पाचशे नव्याण्णव मतं मिळाली होती, तर भुजबळ यांना दोन लाख एकाहत्तर हजार तीनशे पंच्याण्णव मतं मिळाली होती. पाचवा lok sabha मतदारसंघ आहे मुंबई उत्तर पश्चिमचा. या जागेवर विद्यमान खासदार gajanan kirtikar यांचाही पत्ता कट होण्याचे संकेत आहेत. त्यांच्या जागेवर उमेदवारीसाठी शोध सुरू असल्याचं बोललं जाते. शिवाय कीर्तिकर खासदार असलेल्या मुंबईतील उत्तर पश्चिम हा मतदारसंघ भाजपला सोडून ठाण्यातील जागा मुख्यमंत्र्यांनी आपल्या पक्षाच्या पदरात पाडून घेतल्याचं सांगितलं जाते. त्यामुळे या जागेविषयी अजूनही ठोस काही सांगता येणार नाही. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत कीर्तिकर यांनी पाच लाख सत्तर हजार त्रेसष्ट मतं मिळवत विजय खेचून आणला होता, तर त्यांच्या विरोधात उभा असणारे काँग्रेसचे संजय निरुपम यांनी तीन लाख नऊ हजार सातशे पस्तीस मतं मिळवली होती. दोन लाख साठ हजार तीनशे अठ्ठावीस मतांच्या फरकाने निरुपम यांना पराभव स्वीकारावा लागला होता. असं सगळं असलं तरी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख uddhav thackeray यांनी ज्या खासदारांचा पत्ता कट केला त्यांच्याविषयी बोलताना प्रत्येकाने अनुभव घेतला पाहिजे, शिवाय त्यांचं राजकीय करिअर राहील असं वाटत नाही असा खोचक टोला देत आता मी त्यांना शिवसेनेत घेणार नसल्याचं सूतोवाच केलंय. त्यामुळे या पाचही जागांवर शिवसेनेकडून देण्यात आलेले उमेदवार हे येणाऱ्या लोकसभेत विजयी होणार की नाही हे निकालातून स्पष्ट होईलच. परंतु याविषयी तुम्हाला काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी For The People न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.